नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फेक डिजिटल अटक प्रकरणाबद्दल चर्चा करणार आहोत. सध्या ऑनलाईन फसवणुकीच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असल्याचे आपण पाहत आहोत. फेक मेसेजेस, फेक कॉल्स आणि फेक ईमेल्सद्वारे लोकांकडून पैसे उकळण्याचा प्रकार हा फार सामान्य झालेला आहे. तर हे घोटाळेबाज लोक लोकांना कसे फसवतात, त्यांचा उद्देश काय असतो आणि या सर्वांपासून आपण सुरक्षित कसं राहावं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज पाहणार आहोत. पाहूयात fake police calls and email. फसवणूक करणारे स्वतःला पोलीस अधिकारी किंवा सरकारी अधिकारी म्हणून सादर करतात. ते तुम्हाला असं सांगतात की तुमच्यावर एखाद्या गंभीर गुन्ह्याचा आरोप आहे, जसं की आर्थिक फसवणूक, ड्रग्ज तस्करी किंवा बेकायदेशीर व्यवहार. पाहूयात अशा वेळी नक्की काय घडतं. तुम्हाला तात्काळ अटक होणार असल्याची धमकी दिली जाते आणि आरोप रद्द करण्यासाठी मोठी रक्कम भरा असं सांगितलं जातं. बऱ्याच वेळा ते क्रिप्टोकरन्सी आणि गिफ्ट कार्ड्सद्वारे पैसे मागतात. पाहूयात कशा असतात बनावट वॉरंट्स आणि कायदेशीर नोटिसा. तुमच्या ईमेल्सवर किंवा व्हॉट्सअपवर तुम्हाला अटक वॉरंट किंवा फेक नोटिसा पाठवल्या जातात. या नोटिसा फेक असतात आणि त्या अधिकृत वाटाव्या म्हणून त्याच्यावरती सरकारी लोगो किंवा शिक्के वापरले जातात. त्यांचा उद्देश हाच असतो की तुम्हाला घाबरवून ते पैसे उकळतात. वकील किंवा कुटुंबियांना याबाबत माहिती देऊ नका असेही सांगतात. नंतर पाहूयात सोशल मीडिया हॅकिंग आणि ब्लॅकमेलिंग काय असतं. फसवणूक करणारे तुमचे सोशल मीडिया अकाउंट हॅक करून तुमची वैयक्तिक माहिती मिळवतात आणि त्याचा गैरवापर करतात. खोटे आरोप लावून पोलिसांकडे तक्रार दाखल करण्याची धमकी ते तुम्हाला देतात आणि तुमच्या खाजगी फोटोंचा आणि मेसेजेसचा वापर करून तुम्हाला ब्लॅकमेल केलं जातं. यानंतरचे सोशल अटॅक्स म्हणजे फिशिंग आणि मालवेअर अटॅक्स. तुमच्या ईमेलवर पोलीस किंवा कायदेशीर अधिकाऱ्यांचा मेल येतो आणि त्या मेलमधील लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमची वैयक्तिक माहिती चोरीला जाते. या पाठीमागचा उद्देश असा की तुमच्या खात्यावर खोटे पुरावे तयार करणे आणि तुमच्यावर खोटे आरोप ठेवून तुमच्याकडून पैसे उकळणे. यानंतर पाहूयात सेक्सटॉर्शन काय असतं. फसवणूक करणारे असा दावा करतात की त्यांच्याकडे तुमचे खाजगी फोटो किंवा व्हिडिओज आहेत आणि ते सार्वजनिक करण्याची धमकी देऊन तुमच्याकडून पैसे उकळतात. तर पाहूयात या सगळ्यांपासून सावधगिरी बाळगण्याचे उपाय काय. तर अशा वेळी कधीही घाबरून निर्णय घेऊ नका. तुम्हाला आलेल्या मेल्सची, मेसेजेसची सत्यता पडताळा. तात्काळ पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तुमच्या विरोधात खरंच तक्रार आहे का याची नोंद घ्या. तुमची वैयक्तिक माहिती कुठल्याही अनोळखी व्यक्तीला देऊ नका. त्यानंतर www.cybercrime.gov.in वर तुमची तक्रार नोंदवा.
आणि एखादी गोष्ट समजत नसेल तर वकिलांचा सल्ला घ्या. मित्रांनो, या डिजिटल युगात सायबर क्राईम गुन्हेगारांचे जाळे वाढलेले आहे, त्यामुळे सतर्क राहा आणि स्वतःची काळजी घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ जर का तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन माहितीसह. धन्यवाद.